चाल बुवा, आता मिरच्यावर पाणी लावलंय. काय झालं, लाईट आहे आत्ता चाली इतक्यात. बरं, दोन चार तेवढ्या मिरच्या भरूनही जातील, व्यवस्थित होईल. पहिल्या पाण्यानं मस्त ताजा झाल्या बरं का, एकदम काट्यावर उभ्या राहिल्या, मस्त वाटते. अग माणसा लग्नाची असून देवाची, घरात घातलाय खेळा, याला भानूचा भरलाय चळ चळ, देव जेजुरी सोडून पळ. याला भानूचा भरलाय चळ चळ, देव जेजुरी सोडून पळ. जाऊन दे आता, भरल अजून टाइम आहे, पाच एक मिनिटात भरल ते. थोडी पावडर राहू दे आता इड. चल जातो आता ते अंग. चला आता तेवढ्या मिरच्या झाल्या का भरून, रोपाला पाणी लायतो, त्याला थोडा खारवा वगळून देतो, लई निबर खपली झाली त्याची. पण आता पहिलं घरात जातो, शांताचं काय चाललं पाहून येतो. म्हणजे मागे ना थोडं पोर पाणी तरी पिऊन येतो बा.
बाई सीताफळीचं झाड लय भारी झाले. <coughs> इडलं गबाळ काढलं वाटतं एवढं. हां, आणि एवढं अर्ध तसंच ठेवलं वाटतं यांनी. हं? आता एवढं का लय जड झालं होतं का बरं? आणि हे तरी कुठं सुईचं काढलंय? हां, निम्मी हराळी तशीच ठेवली बाबांनी. आणि गेला कुठं गाव कोळपायला? त्यांना माहिती आहे आता या आल्यावर काढील बरोबर. एक तर ना खुरपई नाही आणलं म्या, काँग्रेस लय झालं बाई. दोन तीन वालाचे बी लावले होते, मस्त उतरले. बरं आहे, तेवढंच कालवणाला होते. दुसरे झाडं लावायचे तर नुसते यारंड लावून ठेवले. हं? आता या यारंडांचा काय फायदा आहे बरं सांगा बरं. हं? काय आणील कुडून आणि काय लावील भरोसा नाही बाई यांचा. हं? येऊ दे आता म्हण, ये यारंड काल लावून ठेवले हो. हं? इकडं मस्त आंब्याचे कलम झाले, ये ना यांना तोडायला सांगते आता, मरू दे.
काय करते शांता?
ये यारंड एवढे लावून ठेवले, याचा काही फायदा आहे का बरं? हा,
हो, याचा फायदा आहे म्हणून तर ठुले बाई.
काय फायदा आहे याचा?
काय फायदा म्हणजे याला एरंडे आल्या तर वापल्या तर तेल होत त्याच.
हा, त्याचं मोठं तेल पडत, काही बुकत बसत आहे.
वीस तीस रुपये किलो जाते बाई.
मस्त आंब्याचे कलम आणायचे, या आणायचं, पेरूचे आणायचे, या असं सीताफळीचं आणायचं आणि यारंडा लावून ठेवले. पहिलं ते हे घ्या, कुऱ्हाड घ्या आणि ते तोडून टाका ते यारंडा आता.
काय हा नंतर तुडी तुम्ही मला आहे ना थोडे पाच पन्नास रुपये दे, मला लागत.
हा खाला.
मी ना थकलो आता तिकडे बारी देऊ देऊ.
हा ना,
मी थोडी नाईन्टी पिऊन येतो, म्हणजे जेवण बरं जाईल.
बाई खुशाल लाज नाही, खुशाल तोंडाने सांगू राहिले नाईन्टी पिऊन येतो.
तोंडान सांगू राहिली म्हणजे मा कापर चाललं काय चावलं ती तू?
का नाही कापर चाललं तुमचं?
कापर म्हणजे आपक आता सकाळचं काही नाही अगं, आणि बारी देऊन देऊन अजून त्रास झाला.
हा जेवलं खावलं नाही, रक्त कमी झालं मग कापर होत आहे का त्या मुताटा वाचून कापर हो राहिले तुमचं? हा
आपण दे ते थोडं घेतलं का लगेच तर येईल.
हा काय काय अमृत आहे काय ते?
हा अरे अर्धी चोकांड वाढवा जाईल दे ग, नको कटकट लाव तू.
हा तुमच्या ना या दारूचा मला खरंच वैताग आलाय, तुम्हाला सांगते. असं वाटतं इकडं राहू नाही तुमच्यापाशी.
अरे शांता अशी दारू किती पेलो लोकांसारखे असं पडत तर नाही ना कुठं.
हा
हा
नाही नाही बिगर पडल्याचे.
आपण
हा रोज उठले का जाय दा जुगाराच्या आड्यावर, जाय दारूच्या आड्यावर, दुसरं येतं काय तुम्हाला?
अरे पाहून येतो कोण काय करत कोण काय करत.
जा जा, माझ्याकडे पैसे नाही, मी एक रुपया देणार नाही बाई, सांगून देते.
बरं अगं शांती एवढ्या पाळीला पन्नास तर दे ना.
पन्नास नाही, एक रुपया नाही देणार तुम्हाला मी.
ते ना पुन्हा रोप भरायचंय ग, पाणी लावायचंय दे. मी लगेच आलो आणि लगेच तिकून आल्यावर आपण दोघे जेवण करून पुन्हा मोठं दळवाय दळवायची.
हा ना, म्हणजे टाकलीच पाहिजे का?
हा दे बा, लय दमच नाही का ना, पक डोकं राहती ना, जास्त दारू झाली ना मग आता पक डोकं असं भनभान करू राहिलं.
हं. हा मग आता किती पैसे लागत आहे तुम्हाला?
पाच पन्नास रुपये दे, येऊ दे तो डोळ्यात पाणी बाई.
या बाय तुम्हाला शेवटचं सांगते, तुम्हाला आता शेवटचे पैसे देणार मी, इडून पुढं एक रुपया तुम्हाला दारूला देणार नाही. दारू सोडायची का नाही सांगा.
हा दारू सोडी तो आजच्याच दिवस पेऊ दे, नुसतं पोटाची पोटात असं कापूर चाल.
आणि ते पण तुम्हाला पन्नास रुपये देते, फक्त वीस रुपयाची प्या आणि तीस रुपये मला आणून द्या परत.
हा
जर जास्त पिली तर मग पहा मग. हा हा
ऐक ऐक, आता आहे ना पहिली वीसची दहाची तीसची दारू भेटत होती सुट्टी, आता पन्नासला नाईन्टी, एवढीच नाईन्टी पन्नासला आहे, एवढी संपतील.
हा हा ना, हा अजून देऊ का?
अजून एक काम कर, पन्नास तुला घेन शंभर मला दे, मग त्याच्यात आपल्याला बिळ बिळ आणतो.
हा का?
हा
वा रे वा, तुमच्यासारखा नवरा असला ना मा परपंच लय मोठा होईल, बंगला बांधील मी आता. हा निघा लवकर, निघा तुम्ही इडून, अजिबात पुढचा शब्द काढायचा नाही, निघा बरं.
अगं हा पण मग दे जातो बाया, एवढी कटकटी बायको.
हा निघा त्या का नाही तुम्ही? काय माणूस आहे बाई, म्हण दहा वीस रुपयाला दारू नाही भेटत, पन्नास रुपये लागत्या. रोज याला पन्नासची नोट कुठून काढून द्यायची? एवढं मरमर कष्ट करायला लागत आहे शेतीमध्ये, आपण पोराला एक रुपया नाही देती. हा थांबा आता आजच्या दिवस दिले ते बी त्यांनी परत ना आणू दे निम्मे पैसे, मग पाहते मी त्याच्याकडं. वा रे वा.
शिपडून पाणी टाकले पाहिजे, शिपडून ते झाडं जळतीन का राहतीन. कसं खाली वाटायचं म्हणजे जिरत आहे ना जरासं. लावायचे म्हणून लावायचे झाड, चव ना दव त्या झाडाला पाहिजे. ते आळू इकडं दोन तिकडं चार. ते आळू एवढा मुरमाठा दीड येणार आहे का त्याला? वा त्या पाण्यात म्हणा, नाही तर मग असं जागीच आळ करायला लागत आहे. ते काच झाड लावून ठेवलंय का मी?
मावशी काय करू राहिल्या?
ते झाडायला पाणी पाय ना ग.
हा
ते तो जावानी पाय कसं शिपडून पाणी द्या त्याला टाकलं.
बाय झाड तर लय भारी भारी लावले का? काची लावले झाड?
लावले पण येतीन तवा आता.
शोच्या फुलांचे वाटतं.
हम्म.
मला देत जा बरं का फुलं.
येऊ दे तर खरी बाई, लावले एकूण एकूण रोप आणून.
हा मावशी स्वयंपाक पाणी आवरलं वाटतं सगळं?
हा आवरलं बाई.
हा ना, जेवण झाले काय?
हा जेवण झाले, भांडे झाले, धुणं झालं,
बाय सगळं काम आवरलं वाटतं.
वावरात जायचंय आता.
हा ना
ते नवऱ्याचं शेती का लक्ष आहे का नाही?
मावशी तुम्हाला माहित आहे ना ते सारखं दारू पित राहतं.
अगं आवरलं सावरलं, ती सोयाबीन निंदायला चालले होते मी.
हा
ती मोटर कोण तो डळवली का तो नवऱ्याने?
अहो त्यांनीच दळून दिली वाटतं. आणि इतक्यात तर मला म्हण मी बारे देत होतो ना, आले लगेच तिकडं मला म्हण दे पैसे दहा रुपयाला.
अगं काय,
हाटानाच माणूस शेवटी पैसे घेऊनच गेला पन्नास रुपये मागून.
अगं तो गेला दारू प्यायला, पण मग आता तुला तर त्या शेतीकडे लक्ष द्यायला पाहिजे ना.
हा
मोटर चालू करून दिली का हो? पाणी लावेल होतं ते सारं खाट्या वावरात चाललंय.
मरू दे जाऊ दे, आल्यावर पाहिलं मी तरी एकटी काय काय करणार आहे मावशी. हा सारखा मुताट पेतोय, आख शेतीचं काम मी करीते. त्याला बरं आहे आता त्याला कळालं का पाणी इकडे तिकडे गेलं मग त्याला कळल का आपण तिकडं उभं राहून पाणी भरायला लागत होतं.
अगं बेवडा तो बेवडा राहतोय, त्याला काय एवढं ना त्या नशामध्ये एवढं काय त्या शेतीचं पोतीचं नॉलेज राहतंय.
हा
त्याला पियापुरते भेटले बा झाले. तू तिकडं काही बी काशी कर, त्याला खायला थाट मांड फक्त पुढं.
नाही नाही पण मी जाणारच नाही आता वावरात, मरू दे मी तरी कवर कष्ट करणार आहे.
त्याच्या नादी लागून तू काय खाशील, पोरायला काय घालशील?
जाऊ दे मरू दे, मी मला लय वैताग गेले आता.
चांगलंय बाय.
तू विचार कर ना मावशी, रोज उठून काम करायचंय. हा बाबा एक का कवडीच्या कामाचा नाहीये
काय आपण बाय माणूस आहे, पुरुषाच्या नादी लागून आपलं धक्कन का बाई? तो कोणाच्या इकडं लांडाय बांडाय करून खाईन.
का ग मावशी?
म्हणून आपल्याला आपले लेकरं बाळ लोकांच्या दारात नेता येतील का आपल्याला जाता येईन? एक दिवस कोणी बी खाय म्हणून, दोन दिवस खाय म्हणून, तिसऱ्या दिवशी म्हणून ही आहेत मसालीच खुशाल उठतीन चालती घरोघर.
हा लोक लोक नाव ठेवतील ना, लोक त्याला नाही नाव ठेवणार का?
हा मग येडं तर कळायला पाहिजे.
लोकांना माहिती आहे याची बाय.
अगं त्याला किती नाव ठेवलं ना तो शेवटी बेवडा वयल राहतोय.
मरू दे, त्याला कळत नाही का आपला परपंच आहे दोघांचा. हा तो उधळ मांडकी करतोय, मी कायला सासून ठेवू? मी बी आता मा मनाला वाटलं तशी वागणार आहे मावशी आता पाय तू.
बाई
हा जाऊ दे मरू दे,
गमत आहे बाई तुमच्या पुढं.
गमत आहे तर मग मी काय करणार आहे एकटी? हा
अगं बाई माणूस आहे ना, बाई माणसालाच कोणी नाव ठेवतं, पुरुषाला कोणी नाही नाव ठेवीत. कोणी म्हणतं बाई ही काही गाणागोतातली आहे, याच्यातली, हिच्या बापाच्या घरी कसं आहे नी पोरी अशी वागती का? हा नवरा झाला बेवडा म्हणून ही बेवडी झाली का?
हम्म
हिला समजत नाही का निदान लेका लोकाच्या रेशिव आपण नीटनेटकं कोणा कोणी करून घ्यावा, हे करावा, मांग उभं राहावा.
उलट तो गडी माणूस आहे, त्याला कळायला पाहिजे का आपण वावरातले काम केले पाहिजे. बाई माणसाचं काम आहे घरातले काम करणं, का सारखं आपण इकडे झुलतच राहावं काय? हा
अगं मग त्याची दारूचं आकळायचं ना तो आहे.
मी नाही करणार आता, मलाच वैताग आलाय, मीच कुठं तरी निघून जाणार आहे आता, मरू दे तिकडं.
आणि कुठं जाशील निघून?
हा जाईल कुठं बी.
आई बापाच्या घरी दिवस जाते काय? चांगलं आहे बाई.
आईबापांच्या घरी काला जाऊ मी, त्यांना काला त्रास देऊ मी, आईबापांकडे नाही जाणार मी. हा जाईल कुठे बी, मला रस्ता दिसेल तिकडं.
मग कुठं जाशील? चांगलं आहे बाई, मला तर नवल वाटत आहे तुमच्यावर.
त्याला मस्त रस्ते पडेल आणि मला काय रस्ता नाही का?
अगं घ्यावा सांभाळून बाई, आता लोकायला तमाशा नाही दाखीत बसू. लोक काय दोन्ही बाजूना बोलत आहे, कोणी आपल्याला तोंडावर नाही बोलत, मांग पुढं बोलत आहे. आपण चांगल्याच आहे चांगलंच करून दाखवायचं, नाही तर त्याला कुठंतरी न्यायचं दाखवायचं. हा मस्त ना लोक जाते इकडे तिकडे दारू सोडायला.
कुठं नेती कुठं नेती? दोन टाइम नेलं होतं दारू सोडायला, तरी दारू नाही सुटली, मरू दे.
अगं लय ना आता काल आहे ना कोणाच्या तोंडचं ऐकलं काय नाही बाई म्या, सात आठ जण त्या तिरमागच्या वरती गेले दारू सोडायला.
हा सुटली का मग?
काय माहिती बाई काल गेले.
मस्त दोन टाइम आहे ना, दहा दहा वीस वीस हजार खराचले तरी बाबा आहे ना उठला का जातोच आड्यावर, मरू दे तिकडं, मला न्यावा ना आता.
अगं पण थोडंसं काय ना आपण ना थोडंसं की हे करायचं, त्याला काय औषध पाणी देत असतील ते नीटनेटकं हे करायचं.
मावशी तू पाहती ना, हा मा ठिकाणी दुसरी बाई असती तर राहिली असती का?
बरोबर आहे बरोबर आहे.
हा
आता तो ठिकाणी दुसरी असती तर नसती टिकली, पण आता कसं आहे बाई, बाईलाच कोणी नाव ठेवतं, त्याच्याकरता आपण थोडं समजून उमजून घ्यायचं.
हम्म बाई बरं सगळ्यांना सोपी सापडेल राहती, बाईलाच आखे नाव ठेवी त्या.
मग आता काय करती,
हा माणूस कसा वागला तरी चालेल, मरू दे जाऊ दे. मी तू इड मला दिसली पाणी टाकीत होती झाडांना म्हणून वळाले मी, म्हणले चालले मी तिकडं आता, मला काम पडले घरी, धुणं धुवायचे, भांडे घासायचे, अजून पोटाला खायला नाही.
कुठं चालली होती? पोटाला खायला नाही, आपण दाना दाना करायचं खायचं, मरू दे.
हा काय घरात खायला दिलं तर खाईल ना माणूस.
ब्या
हा काही देतच नाही आणून तर काय खायचं.
बेवडायचं कामच असं आहे.
तू जेवली का?
मी जेवले बाई, मी खायला वाळू या मा मुलं आहे ना, तो काही करून काही ठेवू, ती सून बी तिचं तिचं आवरलं, तिच्या तिच्या कामाला निघून जाती.
हम्म हम्म
आपण आडवं तिडवं असलं ते आवरावा नीटनेटकं.
हम्म
त्यांचं कसं आहे वावरातले कामं राहते त्यांना, या याळावर दोन घास खाल्ले म्हणजे मग याळाची गैरवेळ होती, त्याच्यामुळं ते दोन घास खाऊन जाते, लागण भूक तवा येते ते, त्यांच्यासाठी मी कवर बसू.
हा हम्म हा चाल येऊ का मग?
हा ये बाई. चला आता मामूला बी गावात गेला का कुठं गेला कवा येतो काय माहिती. चालते जनावर गोरं देते बांधून आता.
हॅलो काय रे, ओळखलं का? तू तर काय आता लईच हे झाला. हं? फोन नाही करीत काय नाही. हं? आवाज बारीक. काय सांगतो बाबा, मा नवऱ्याची तारा मला आहे ना लय वैताग आलाय. आता बी ना दारू प्यायला पैसे घेऊन गेलाय. तुला सांगते अजून जेवेल सुद्धा नाही. मी अशी बसले विचार करीत, म्हणून मा आवाज बारीक येऊ राहिला. हा हा तू म्हणला होता मस तुला लई सुखात ठेवील, मा संग लग्न कर, पण आता दिला आईबापांनी गळ्यात घालून, मग आता काय करतो? हं? आता त्याला सोडून जाता येईना ना मला. पण मी आहे ना आता मरू दे तिकडं, मला आहे ना असं झालं का जीव देऊन टाकावा का काय करावं? काय जीव नको देऊ मग काय तूच घेऊन जातो मला घरी? हा मला खरंच याच्या पाशी राहावं ना बाबा, फार वैताग आलाय आता. हं? एक तर घरात काही देत नाही, वरून असलं ते घेऊन जाते जातो आणि वपून टाकीतो तिकडं. हं? उठला का सारखा आड्यावर जाऊन बसतो प्यायला. मग काय म्हणतो तू, बरा आहे का? हं? हा आता बरीच म्हणायचं मी बी. मग आता पुढचं आता ठरव बाबा तूच काय करायचं ते. मग आता काही डोकंच चालत नाही. हा जेवायलाच जाते आता, जेवेल नाही आहे. बरं पाय मग घे निर्णय काय घ्यायचा तुला तो. हं? हा ठेव मग. काय म्हणू राहिलाय, जीवाचं काही नको करू. हं? मी आहे तुला. हं? मी घेतो निर्णय. आता हा काय निर्णय घेणार आहे? हं? इकडं नवऱ्याला निर्णय घेता येईना. हं? आता हा काय निर्णय घेणार आहे? मरू दे, चल दोन चार घास खाऊन तरी घेते.
चालवा. अरे शांतीनं काय पन्नास रुपये दिले काय मला? हा, माझी किंमत पन्नास रुपये केली. हा, अरे उगेच तो आमन्या मला भेटला, त्यानं ना एक क्वार्टर पाजली एक, तवाशी बरं वाटलं. पण अजून मला दारूच प्यायची. मी शांतीकून अजून शंभर रुपये घेतो, अजून दारूच पितो जातो. मला पहिले शंभर देच तरच मी इकडे येईल घरी. मी शंभर घेतो, माझ्या जोडीदाराला सुद्धा नाईन्टी पाहिजे आणि मग जेवण करतो. चाल शांती क जातो. शांते, अ शांते, शांते
काय?
इकडे.
हम्म
आली का?
आले ना.
बस काय बस.
का काय शांतीसाठी काय लाडू पेढे आणले काय?
मी काल काय आणू?
हा
पन्नास रुपये दिले मला, पन्नास.
हा मग काय लाख रुपये देऊ का? हा
पन्नास रुपयाचा माणूस आहे का मी? नाही काय पन्नास रुपये देते, अख्खे कष्ट मी करीतो वावरात शेतात.
नाही ना. हा ना, तुम्ही कष्ट करीत्या का मी कष्ट करीते आखे वावरात आणि शेतात?
हा
हा
अगं बिगाभर कांदा पात दिली पन्नास हजार रुपयाला, तर तेवढे पैसे तोच बळकावले.
हा का? मी बाळकवले ते मी कासाठी ठेवते? परपंचासाठीच ठेवते ना. हा तुम्ही असे मुताट प्यायला उधळीत्या म्हणून ठेवते ना मी.
कष्ट मी करतो आणि पैसे माये तू घेती.
हा ना, कष्ट करीत्या मोकार तुम्ही तीर मारला इड मला आहे ना खरं तुमचा आता वैताग आलाय. काय मा बापानी ना हे गळ्यात घातलं म्हणून मला राहायची पाळी झाली इड तुमच्यापाशी.
तो बाप कोणता सोयीचा होता?
म्हणजे
तो आधी गांजा प्यायचा, तो म्हणायचा कैलास का राजा चिलिंबरा ताजा, मला झटका टोन गोड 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 गोड.
या बाय तुम्हाला सांगते, मला आहे ना आता तुमच्यापाशी राहायचं नाही. हा मी ना एखाद्या कुठंतरी जाऊन जीव देते आता, पण तुमचा मला लय वैताग आलाय. उठलं का मुताट प्यायला जात्या, जुगार खेळत्या, हा गांजा प्यात्या आणि वरून माय बापाला नाव ठेवीत्या. हा
ऐक ऐक, तो बाप जय शंभो आहे, जय शंभो,
हा म्हणजे
अलक निरंजन.
हा का?
हा तो तरी गणित सोसायटी भरितो, तसं मी नाही भरीत.
वर हम्म काची सोसायटी? हा
गणेश सोसायटी जय शंभो.
का हो? मा बापाला काय तुम्ही सोसायटीत का पाहायला जात होते काय?
हा
हा
पाहायला जात होते का? मी स्वतः माझ्या डोळ्यान पाहायचो.
हा ना बया, आणि तुम्ही काय करीत इकडे आड्यावर जाऊन?
हा
हा
आमचं चालू राहते वाटी वाटी.
मा बापानी वाटुळ केलं, मा वाटुळ. मा बाप म्हण पोर लय गोर पाणी लय देखणे आणि आयुष्याची सोन्यासारख्या पुरीची बरबादी केली खरंच.
अरे मी पेतो खातो, पण तुला काय त्रास देतो का कधी?
हा त्रास नाही देत का मला? त्रास देती नाही?
ए टवळे, काय तोंडाला तोंड देते?
या बाय टवळे बिवळे म्हणायचं नाही बरं का. या बाय टवळे बिवळे म्हणायचं नाही, काय सांगते. हा शिस्तीत राहायचं. हं?
ए शांती, अशा बाया लय पाहिले एका ठाक्यात मुच्छीत.
कोण मी?
हा नवरा आहे तो नवरा.
बरं बरं आता पहा ना, मी ना आता मी जातेच, आता राहत राहतच नाही मी.
कुठं जाते तू?
हा
कुठं जाणार आहे जाऊन जाऊन?
कुठं जाईल मी? तिकडं मरल, जीव देईल एखाद्या गाडी खाली.
जेव देशील म्हणजे तू मला भ्याव घालते का?
हा
भ्याव घालते
नाही भ्याव नाही घालीत, खरंच सांगते तुम्हाला, खरंच करून दाखविते आता.
तू? कुठं जाय, मला शंभर रुपये देऊन जाय.
एक रुपया नाही देणार. हा कवडीची कमवायची अक्कल नाही, एक रुपया देणार नाही.
ए वटमे, तुला सांगितलं तेवढं कर, शंभर दे.
मला अजून दारू प्यायची. मला पन्नास रुपयात दारू सुद्धा चढली नाही.
हा.
मला अजून पैसे दे.
हा ना, आता काही जणायचे का पैसे कुठून?
हा.
हा
तिकडे तिकडं काही कर, तू मला शंभर रुपये दे.
का का झाड याल का व्हायचे? हा
दे नाही तर बा हानील तुला.
हानील हात लावून पा तुम्ही मा अंगाला, लय सहन केले तुमचं आतापर्यंत.
हम्म. शांते ऐक शांते.
काय बाई माणूस आहे, हा नुसतं थोबाड पाहून दिले मा बापानी. घ्यावा नुसताच बघून मुखडा बाई ग, मला सुखाचा मिळना तुकडा बाई ग. या मटका जुगारा पायी सारी कमाई त्यातच जाई. काय सांगू मी शेजारीन बाई, चूल घरात पेटत नाही. भजी पावाचा भजी पावाचा लावलाई उकडा बाई ग, मला सुखाचा मिळन तुकडा बाई ग. मा बापानी मा वाटुळं करून ठेवलं मला आहे ना. तुम्ही ना खरंच भजी पावावर ठेवलंय आता. आता मी राहणार नाही, एक मिनिट सुद्धा राहणार नाही, मी निघून जाणार आहे आता. हा
वाटूळ कर तिकडं पैसे देऊन जाय.
या बाय देणार नाही बरं का, शिस्तीत सांगते, एक रुपया सुद्धा देणार नाही तुम्हाला. हा आणि मला तुमच्यापाशी राहायचं नाही आता.
शांते
हा कुठं जाय मी, आई बापाक जाईल नाही तर तिकडे रेल्वे खाली जाईल.
कुठे चालली तुझ्या आई बापाक जाय वय.
तुमच्या काय बापाचा तोटा जाणार आहे का?
मा बाप गेला वर दुर्या करून.
हा गेला ना तुम्ही जा वर तांगड्या करून आता त्याच्या संग. हा.
तू पैसे देऊन जावा काय? त्या आईच्या गावात पाय घातला याचे. हा मला कष्ट करायला येतील पन्नास रुपये हातावर तिकीट. ज्या बापाची पेंडे काही त्या बापाच्या घरून आणून दिलं. ए माझ्या बापाची एवढी टीके वपून खाईल. बेव घालती मला शांते, मला बेव घालती ती. अरे नको देऊ पैसे. मी आता तो बळी नांगर नेतो आणि एका भंगारवाल्याला ओपितो. काय येतील तेवढे पैसे येतील, तेवढीशी दारू पितो. हा मला पिनू तुंगार म्हणते, लगेच चाललो घेऊन चाल.
लय रडत होती ती. मी तिला म्हणालो तू रडू नको, मी आलोच दहा मिनिटात. चला पटपट गेलं पाहिजे आता.
हे फवारलंय पण भरायला लागत होतं, वाळलंय नाहीये. काही मेलंय, काही जागेची हे झालंय. खुरपस लागन हे असं आहे ना, हे होतंय.
बाई शांती दिसती, कुठं चालली गाड्या? पाहते तरी कोणी का चालली आता? याला एवढं समजून सांगितलं तरी इथं डोक्यात चाला नाही का? जाऊ आपलं सांगायचं काम आहे.
चाल बाई पटापटा.
अय शांता, अगं कुठं चालली तू?
काय ग काय ग मावशी?
तोंड बिंड गुंडाळून का बरं?
काय नाही चालले एक ठिकाणी काम आहे जरासं.
तोंड बिंड बांधून चालली, तुझ्या डोक्यात काय फरक पडला काय? कुठं चालली तू?
जाऊ दे मरू दे
मला सांगत नाही पण मला कळालंय तू कुठं चालली.
मावशी. बाई तुला कळालं ना आतापर्यंत मी किती सासूरवास सहन केलाय. मला आहे ना आता नकोच झालंय, मरू दे आता.
अगं सगळं खरं आहे, पण तुला मला वाटत नाही तुला संसार करायची दानत आहे तू आत म्हणून. तो काय आता तालुका सोडला आणि जिल्हा धरलाय का आता?
होय मावशी काय बोलू राहिली तू?
मग काय बोलायसारखेच तू वागू राहिली आता.
मन तालुका सोडला आणि जिल्हा धरला. हा तुम्ही फक्त दुसऱ्यालाच नाव ठेवायला तेवढ्या. हा
जाय बाय मग आता माई काय सांगायचं काम आहे, मी जेवढं सांगायचं तेवढं सांगितलं.
हम्म जाय आता, भेटला ना मानावरा सांग, गेली तो लात मारून म्हणा आता. हा येऊ का मग?
ये बाय मग आता काय बाई, तोंड बिंड बांधून चालली खुशाल. हा आवला गम नाही न पस्तावा नाही बाई, तो बेवडा झाला म्हणून का ही बेवडी झाली का काय? काय खरं नाही बाई आताच्या पूर्वीच. आता सासरवास हा अजिबात नकोय आता, मरू जाऊ चाल.
बाई काय लोक राहत्या हा, धड जगून देती नाही धड मरून देती नाही. हा महाभोवती काय सासूर वाचते ते नाही दिसत. आणि म्हण तालुका सोडला, काय म्हणली काय ना बाई, तालुका सोडला आणि जिल्हा धरला का? हे इकडे चाललंय गंगाराम. होय अरे बाबा मी इकडे आहे ना,
शांते,
तू कुठं चालला मराय तिकडं?
आता चाललो होतो तुझ्याच घरी.
का तू चालला जीव द्यायला आता? हा
अगं मी कशाचा जीव देऊ? हा मला एक तर तुझी काळजी लागली म्हणून मी आलो इकडे पटपट पटपट.
मग तिकडं कुठं थोबाड घेऊन चाललाय इकडं?
आता तू ओळखू तरी आली का शांते?
हा मी स्कार्फ बांधले ना रे. बरोबर बरोबर बाबा, स्कार्फ बांधले. एक तर लोक चांगले नाहीये म्हणून म्हणले स्कार्फ बांधून एकदम पॅकच होऊन जावं आता.
पण शांते, ह्याला तू बोललीस ना मला लय वाईट वाटलं बघ, आणि तुझा लय राग आला होता मला.
हा हा काय राग आला होता?
खुशाल तू म्हणालीस की मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन,
मग काय करू बाबा सांग ना आता तूच. हा नवरा तो तसा दारुड्या, किती चांगलं राहिलं तरी तो सारखा बुकत राहतो. काम पावा, घरचं पावा का दारचं पावा का लोकांचं बोलणं सहन करावा. हा
पण मी तुला पहिलेच म्हणलं होतं तुझ्या लग्नाच्या अगोदर, शांते ऐक ग माझं, आपण जाऊ पळून. नाही आई बाप देतील लग्न लावून तेव्हा करू लग्न.
तुला सांगते गंगाराम, याच्यात माही काय चूक आहे का?
हा
काय चूक आहे का माही सांग. हा
आता तसं म्हणायला गेलं तर खरंच तुझी चूक नाही बरं का,
हं?
काय आता आई बापांनी लावून दिलं लग्न, हा त्यांच्या शब्दाबाहेर जाता येतं का सांग बरं?
हा,
हं?
आईबापाच्या शब्दाबाहेर जाता येत नाही, पण आईबापांनी पण विचार करायला पाहिजे होता तुझा.
मग जाऊ दे बाय, मी आहे ना पूर्ण विचार करूनच आले आता. आता मला त्याच्याजवळ थांबायचंच नाही बाबा. हा
हे बघ, मी सुद्धा तोच विचार केलाय.
आणि तू बी सांग मला, तू बी मला चांगलं सांभाळणार असल तर तो संग येते, नाही तर तिकडच जाते, कुठे जीव देते. हा
हा शांते, मला तर येड लागलंय का सांग बरं. जसा तुझा फोन झालाय ना तसं माझ्या डोक्यात नुसतं काय सांगू तुला, नुसतंच विचार चाललेत बघ.
हा हा नाही तसं तू मायाळू पहिल्यापासून मला माहिती आहे, तू नाही मला धोका देणार कधी.
तुला कधीच धोका देणार नाही.
हा हं.
आणि आहे ना आता आहे ना, एक तर माझ्या पण गावात आता जायचं नाही आणि तुझ्या इथं पण राहायचं नाही, लांब जाऊन निघून बघ.
मग हा लांब म्हणजे कुठं?
मस्तपैकी आहे ना हे दोन तीन जिल्हे सोडून जाऊ.
जिल्हा सोडून?
हा,
म्हणजे तू काय मला काही दुसऱ्या देशात नेतो काय?
अगं दुसऱ्या देशात नाही नेत, हा राज्यात पण नाही नेत.
राज्यात?
हे बघ, आता आपण नाशिक जिल्ह्यात आहे, हाय का ना, मस्तपैकी रायगड जिल्ह्यामध्ये जाऊ, तिकडे काहीतरी कामधंदा बघीन मी आणि मस्तपैकी तिकडंच राहू.
मग हा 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 का?
हा
म्हणजे हा तालुका सोडून द्यायचा?
हा, तालुका पण सोडायचा आणि हा जिल्हा पण सोडायचा बघ.
हा
लांब जाऊ, आपल्याला कोणी भेटायला नको, कोणी बघायला नको.
तर तू सगळं विचारून आला ना घरून?
मी सगळी व्यवस्था केलेली आहे बरं का, पैसा पाणी सगळं घेतलेलं आहे मी सगळं.
हा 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 हा
हां, आणि फोनपेला पैसे आहेत भरपूर.
हा या बा माझ्याकडं काय नाही बरं का, मी अशीच उठले ना अशीच आले मी.
अगं शांत, मी तुला म्हणालो का काय घेऊन ये म्हणून?
हा नाही नाही.
हा, मस्तपैकी आपण तिकडं जाऊ, सुखानं राहू.
हा हा
काय
चल मग आता काय.
हे बघ, इथं पण जास्त बसण्यात वेळ नाही आता.
हा नको चल बाबा, कोणी पाहिले एक तर पाहिलं तर उगाच व्हायची बोंबा बोंब, त्या बेवड्याला जाऊन कोणी सांगायचं आणि यायचा तो माग माग परत शोध घेत घेत.
पेत लयच पेत का ग?
काय सांगतो बाबा, लय पेतोय का आता? एक विचार नाही झालं का तो? हा एक बाई स्वतःच्या जीवाचं काहीतरी करते म्हणजे तिला काहीतरी त्रास आहेच आहे ना. हा म्हणूनच ती करते ना, बरोबर आहे का नाही?
हा ग,
हा का तिचं चांगलं आहे तरी तिला काही याड लागलं का सांग बरं? हं?
जाऊ दे शांत. हे बघ, हाय आता इथनं झालं गेलं सगळं विसरून जा, आपण इथनं पुढं सुखानं राहू.
हा
काय तुला पण कोणता त्रास होणार नाही काय नाही, ह्याची मी स्वतः काळजी घेईन.
हा बरं बरं चालेल. हा ना, तसं वचन दे बाबा,
मग तर बास ना. हे बघ, हे तुला वचन देतो.
नाही तर नाही तिकडं दुसऱ्या राज्यातून दे सोडून तिकडंच मला.
अगं मी स्वतः तुझ्याबरोबर राहणार आहे शांती.
हा म्हणजे
पाहिजेल तर आहे ना मस्तपैकी आपण भाजीपाल्याचा दोघं धंदा करू, मग तर बस.
हा बरं चालेल चालेल
मग दिवसभर तुझ्यासोबत राहीन, रात्रभर तुझ्यासोबत राहीन, चालतंय ना?
चालेल. हा
मग आता उठ बरं पाडदेशील. हा चल मग, हा लगेच जाऊया.
चल मग निघायचं का? चल.